हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे शिवजयंती आणि शिवजयंतीनिमित्त जो आपला chava पिक्चर रिलीज झालेला आहे, तर सगळ्यांनाच माहीत आहे छावा सध्या खूप गाजलेला आहे आणि अतिशय सुंदर असा हा मूव्ही आहे. तर शिवजयंती देखील आहे आणि खरंच खूप जास्त गर्दी झालेली होती मूव्हीला, कारण मूव्हीच एवढा भारी आहे की अक्षरशः जे कोणी थिएटरमध्ये आहे ते म्हणजे रडल्याशिवाय थिएटरच्या बाहेर येऊ शकत नाही, कारण खरंच खूप सुंदर शंभूराजांचं जे चरित्र आहे ते दाखवलेलं आहे या मूव्हीमध्ये. आणि असं वाटतं खरंच राजे जर आज असते तर काय काय घडलं असतं आणि राजे जर अजून काही दिवस जिवंत असते तर इतिहास खरंच खूप वेगळा राहिला असता. शंभूराजांचं जे पराक्रम आहे तर तो खरंच खूप सुंदररित्या या चित्रपटामध्ये दाखवलेला आहे. तर तुम्ही देखील हा चित्रपट बघितला नसेल तर अजूनही तुम्ही बघून या, खरंच खूप सुंदर आहे. आम्ही तर अक्षरशः थिएटरमधून बाहेर पडल्यानंतर इतके सुन्न झाले होते सगळे की कोणीच कोणाला काही बोलत नव्हतं, कारण शंभूराजेंचा जो शेवट झालेला आहे तो अतिशय दुर्दैवी असा झालेला आहे. खूप त्रासदायक त्यांना मृत्यू आलेला आहे. तर दुपारचा शो होता आणि शिवजयंती देखील आहे, तर शिवजयंतीची पण छान अशी तयारी करायची आहे खरंच. म्हणजे जसं की आपण बाकीचे सण वगैरे साजरे करतो तर त्याच पद्धतीने शिवजयंती देखील आम्ही साजरी करतो. म्हणजे गोड वगैरे घरामध्ये बनतं, कारण महाराजांनी आपल्यासाठी जे काही केलेलं आहे तर त्याचे उपकार आपण कधीच फेडू शकत नाही. अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि शिवरायांनी स्त्रियांचे संरक्षण आणि सन्मान हे तत्त्व केवळ कर्तव्य म्हणून नाही तर एक आदर्श म्हणून जोपासलं होतं. त्यामुळे आपण आपल्या स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे. राजाचं हे धोरण स्त्रियांना समान दर्जा, सन्मान आणि सुरक्षा देण्यासाठी आजही तितकंच प्रेरणादायक आहे. खरंच असं वाटतं ना की हे जर राजे आज असते तर काय काय घडलं असतं आणि कसा इतिहास राहिला असता. तर आज नैवेद्यासाठी मी इथे मस्त असा शिरा बनवणार आहे आणि साधा स्वयंपाक असणार आहे, वरण भात, भाजी पोळी आणि शिरा. खरं तर मला पुरणपोळीच करायची होती, पण मग मूव्ही बघायला देखील गेलो आणि यायला पण थोडासा उशीर झाला. मार्केटमध्ये देखील थोडंसं काम होतं, त्यामुळे मग पटापट साधा स्वयंपाक म्हणजे गोडामध्ये शिरा आणि बाकीचं सिंपल असा स्वयंपाक बनवून घेणार आहे. तर आज शिवजयंतीनिमित्त सगळीकडे मस्त असं वातावरण होतं. बाहेर पण आम्ही गेलो होतो तर सगळीकडे झेंडे वगैरे सगळ्यांची शिवगर्जना देखील बऱ्याच ठिकाणी ऐकायला भेटली. तर खूप छान वाटतं खरंच ना. शिवरायांनी आपल्या स्त्रियांसाठी खरं तर खूप काही केलेलं आहे. शिवकाळातील स्त्रीजीवन खरंच खूप प्रगत होतं. 17व्या शतकात स्त्रियांना माणूसपण नाकारणाऱ्या आणि गुलामगिरीत ठेवणाऱ्या अनेक रूढी परंपरा याचे पालन केले जात होते. त्यामुळे स्त्रियांचं खूप शोषण होत होतं. पण शिवरायांनी या शोषणकारी रूढी परंपरामध्ये हस्तक्षेप करून खूप बदल केला होता आणि त्या काळच्या देखील ज्या स्त्रिया होत्या त्यांना तितकंच स्वातंत्र्य शिवरायांनी दिलं होतं. त्याची सुरुवात त्यांनी स्वतःच्या कुटुंबापासूनच केली होती. स्त्री मनुष्य आहे हा भाव त्यांना म्हणजे नेहमी असं सतावत होता की खरं स्त्री पण मनुष्य आहे आणि शिवरायांनी स्त्रियांनाही एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून सन्मान दिला होता. तर खरंच त्यामुळेच आपण आता एवढं स्वतंत्र आयुष्य जगू शकतो आहे. आणि इथे आता नैवेद्य वगैरे सगळं तयार करून घेतला. आता शिवाजी महाराजांची माझ्याकडे खरं तर फोटो नाही आहे, मला सुंदर अशी एक मूर्ती घ्यायची आहे, पण सध्या ही छान अशी मूर्ती आमच्याकडे आहे. तर म्हटलं चला तिचंच मस्त असं थोडंसं डेकोरेशन वगैरे केलं आणि छान आता नैवेद्य वगैरे ठेवून शिवरायांची छान अशी आरती वगैरे करून घेणार आहोत. आणि खरंच खूप भारी वाटत होतं आज, जसं की शिवराय साक्षात आपल्या घरात आलेले आहेत असंच फील येत होता. तर ज्यांनी ज्यांनी chava movie बघितला तर जसं की शंभूराजे येसुबाईंना त्या मूव्हीमध्ये श्री सखीच म्हणतात, तर शिवरायांनी श्री सखी राज्ञी जयती ही मुद्रा सईबाईंसाठी तयार केलेली होती. या मुद्रेचा अर्थ श्रीने युक्त सखी, पत्नी, महाराणी म्हणून शोभून दिसावे असा होता. शिवराय सईबाईंकडे महाराणी आणि सखी या दृष्टिकोनातून पाहत होते. सखा, सखी या शब्दांमधून स्त्री पुरुषांमधील समता व्यक्त होताना दिसत होती. तर खरंच त्या काळीसुद्धा आता आपल्याला असं वाटतं की स्त्रियांना स्वातंत्र्य आहे, स्त्रिया अगदी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून सगळं काही करू शकतात, पण शिवरायांनी हे त्याच काळामध्ये करून दाखवलं होतं. जसं की त्या काळातील ज्या महाराणी होत्या येसुबाई, सईबाई या देखील यांनी देखील शिवराय आणि शंभूराजे गेल्यानंतर त्यांनीही युद्ध वगैरे करून जे स्वराज्य आहे ते तसंच टिकवून ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला होता. तर खरंच छत्रपती शिवराय हे स्त्रियांचा आदर करणारे अद्वितीय असे नेतृत्व होते. त्यांनी स्त्रियांची गुलामगिरी आणि सतीप्रथेला देखील विरोध केला होता. स्त्री ही लुटून नेण्याची वस्तू नव्हे ही शिकवण प्रथम त्यांनीच दिली होती. राजकीय सत्तेचा वापर करून स्त्रियांना अधिकार देण्याची भूमिका त्यांनी घेतली. स्त्रियांना जीविताचा आणि वित्ताचा, आत्मप्रतिष्ठेचा अधिकार दिला. स्त्रीवर्गाचा आत्मसन्मान जपला. स्त्रियांच्या अस्तित्वाला पोषक ठरणारे नैतिकतेचे धोरण या महान दृष्ट्या राजाने तत्कालीन समाजात नव्याने रुजवले.
शिवराय.
यांनी विधवा झालेल्या स्त्रियांना देखील संपत्तीमध्ये अधिकार दिला. तसेच ज्या महिलांना म्हणजे निपुत्रिक आहेत त्या स्त्रियांना देखील संपत्तीमध्ये अधिकार दिला आणि स्त्रियांना उदरनिर्वाहाची साधनं देखील पुरवली. जीविताचा म्हणजेच त्या व्यक्तीला उदरनिर्वाहाच्या साधनाचा अधिकार असला पाहिजे आणि हे मूल्य जोपासत शिवरायांनी त्या काळात स्त्रियांना सत्ता संपत्तीत अधिकार देत नव्हते, परंतु शिवरायांनी स्त्रियांचे अधिकार मान्य केले होते. शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजे यांच्या पत्नी जयंतीबाई यांच्या उदाहरणावरून हे समजून घेता येईल की संभाजीराजांच्या मृत्यूनंतर शिवरायांनी जयंतीबाईसाठी शहाजीराजांच्या बंगलोर आणि तंजावर येथील राज्याचा व संपत्तीचा वाटा मागितला होता. तर महाराजांची कीर्ती एवढी अफाट आहे तर किती देखील त्यांच्याबद्दल बोललं तरी कमीच पडेल. तर अशा पद्धतीने आम्ही शिवजयंती छान अशी साजरी केलेली आहे आणि खूप छान वाटत होतं. सगळ्यांनी आरती वगैरे केली आणि आता महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवला, सगळ्यांनी प्रसाद घेतला. आता आम्ही जेवण वगैरे करू. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय.